मित्रांनो, इन्स्पेक्टर मंजू तर आता मित्रांनो, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंजू जी असते ना ती मायाला अटक करण्यासाठी तिच्या घरी आलेली असते. आणि मग आता माया बोलत असते, आहे का तुझ्याकडे वॉरंट आहे का? तर मंजू बोलते, आणलंय ना वॉरंट, तुमच्यासाठी ते गिफ्टच आहे असं समजा. असं बोलून ती वॉरंट आता मायाला दाखवू लागते आणि बोलू लागते, मी तुम्हाला इथे अटक करण्यासाठी आलेली आहे, तुम्हाला एकट्यालाच नव्हे तर सपना वहिनीला सुद्धा. असं बोलल्यानंतर सत्यजित बोलू लागतो, पण वाघमारे मॅडम झालं तरी काय आहे, स्पष्ट बोलाल का? मंजू आता बोलू लागते की दाखवतेस तुला. आणि तो व्हिडिओ मंजू आता डायरेक्ट सर्वांसमोर प्ले करते. तर त्यामध्ये ते जे डॉक्युमेंट मायाने चोरलेले असतात ना तोच ना तो व्हिडिओ असतो. आणि मग काय, मंजू मायाच्या हातामध्ये बेड्या घालते आणि तिला पटकन घरातून बाहेर खेचत घेऊन येते. माया बाहेर येऊन कांगावा करू लागते आणि बोलू लागते की काय रे, अरे तुम्हाला नको नको त्या पावलांवरती मी मदत केलेली आहे, तुम्ही मला असं जाताना बघूच कसे शकतात, अरे काहीतरी करा. तर तिथे जमलेले जे लोकं असतात ना ते आता बोलू लागतात, तुम्ही सांगा फक्त की काय करायचं. तर ते बोलू लागते, काहीही करा, फक्त गाडी अडवा तुम्ही. तर लोक एकदमच ना गागड गोंधळ करू लागतात. पडवळ लावून लांब जाऊन उभा राहतो. म्हणजे बोलते, पडवळ तिकडे काय करताय तुम्ही? तर पडवळ बोलतो, माझं लग्न झालेलं नाही आहे मॅडम, यांनी जर मला काही केलं तर काय करायचं? आणि आता सर्वजण गाडीच्या समोर जाऊन ना उभे राहतात. तोच आता सत्यजित समोर येतो आणि बोलू लागतो, एक मिनिट, ते त्यांचं कामच करताय ना, आई तू जर चुकली असेल ना तर तुला शिक्षा व्हायलाच हवी, आणि एकदा तुझ्याकडे जे काही पुरावे असतील ना ते त्यांना देऊन टाक ना, म्हणजे त्यां त्यांनाही कळेल की मी गुन्हेगार आहे किंवा नाही. तू माझं नाव सत्य ठेवलंय ना, मग मला सत्याची साथ द्यावी लागेल. प्लीज I, document जर तू घेतले असतील ना तर आत्ताच्या आत्ताच्या आता वाघमारेंना देऊन टाक. तर आता मंजू नेमकं पुढे काय पाऊल उचलणार बरं हे बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. धन्यवाद.